उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पहिल्याच टप्प्यात चांगला पाऊस झालाय, त्यामुळे उजनी धरणानं गेल्या वर्षीची पाणी साठवण पातळी ओलांडली आहे. आता धरणाची शंभरीकडे वाटचाल सुरू आहे. खडकवासला धरणातून सध्या सोळा हजार दोनशे सत्तेचाळीस क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. मुळशी धरणातून पंधरा हजार दोनशे चौसष्ट क्युसेक विसर्ग सुरू आहे. हे पाणी उजनी धरणात येऊन मिसळणार आहे, त्यामुळे उजनी लवकरच शंभर टक्के भरणार असल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. आज दोन ऑगस्ट उजनी धरणाचे सायंकाळी सहा वाजेचे अपडेट आलेत. सध्या उजनी धरणात किती क्युसेकनं पाणी जमा होत आहे, तसंच उजनी धरण किती भरलंय, याशिवाय उजनीत किती पाणीसाठा जमा झालाय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर संध्याकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार तर उजनी धरणामध्ये चोवीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी क्युसेकनं पाणी जमा होत आहे. कालच्या तुलनेत आवकमध्ये घट झाली आहे. काल उजनी धरणात चाळीस हजार दोनशे एकोणनव्वद क्युसेकनं पाणी जमा होत होतं. उजनी धरणात एकूण शंभर पॉईंट अठ्ठ्याऐंशी टीएमसी पाणीसाठा जमा झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा हा सदोतीस पॉईंट एकवीस टीएमसी इतका आहे. उजनी धरण सध्या एकोणसत्तर पॉईंट पंचेचाळीस टक्क्यावर आहे.